नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली टेहरे, राजमुद्राच्या सुवर्णमुद्रा या कार्यक्रमामध्ये आपले खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, स्त्रियांचा सर्वात जवळचा विषय म्हणजे दागिना. मग तो दागिना सोन्याचा असो की चांदीचा असो, मग हाच दागिना आपण कसा घ्यावा, कुठे घ्यावा किंवा मग किती कॅरेटचा असावा, कोणत्या दुकानातून घ्यावा, परत हॉलमार्क असावं का 916 असावं, अशा विविध प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आले आहे. आणि टेहरे ज्वेलर्सच्या मार्फत आपण ह्या विविध दागिन्यांबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच रोज विविध दागिन्यांची माहिती आणि त्या दागिन्यांचे महत्त्व तसेच आजचा भाव याबद्दल आपण टेहरे ज्वेलर्स तर्फे माहिती घेऊया. तर आजचा विशेष दागिना म्हणजे पाटली जोड. पाटली जोड कसा असावा, कधी घालावा किंवा कधी करावा, त्याबद्दल सर्व माहिती आपल्याला सांगतील प्रल्हाद टेहरे हे टेहरे ज्वेलर्सचे संचालक.
नमस्कार, मी Pralhad Tehre, Tehre Jewellers and Sons Private Limited, हडको नवीन नांदेड. आम्हीच घडविणार, आम्हीच विकणार. आणि हा पाटली म्हटलं की एक प्रकारचा सुंदरसा प्युअरचा दागिना आहे. ते परिधान केल्याने काय होईल, तुमचे रक्तस्राव चांगले होईल, ऊर्जा निर्माण होईल शरीरामध्ये आणि रोगप्रतिकारशक्ती वाढेल. ह्या पाटलीचं विशिष्ट असं आहे की ते जास्तीत जास्त सहसा आपण प्युअरमध्ये करतो आणि आपलं रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्या आपण कॅरेटमध्ये आपल्याला घेता येईल. आणि ह्या पाटलीचं डिझाईन सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये पैलूमध्ये होतात, मशीन कटमध्ये होतात अथवा बांगडीच्या सेटमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतो आपण आणि आंध्रा स्टाईलमध्ये सुद्धा आपल्याला करून मिळेल. ह्या दागिन्यांमध्ये तुम्हाला प्युअरिटी सहज 99% प्युअरिटी तुम्हाला प्युअरच घेतलेले चांगले राहील अथवा मग आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्हाला मिळून जाईल. ह्या दागिन्यांचे मध्ये आमचं हॉलमार्क 9 पूर्ण प्युअरिटीचे हॉलमार्क येऊन जाईल. आणि हां, तुम्ही पाटलीचाच विषय काढल्यामुळे आपण पाटलीचीच माहिती घेतली. ह्या व्यतिरिक्त इतर भरपूर प्रकारचे दागिने येतील. भरपूर प्रकारच्या दागिन्याची माहिती आपण सतत देतच राहू आपल्याला.
पाटलीची माहिती आणि पाटलीबद्दल खूप छान माहिती मिळाली, पण पाटली नेमकी घ्यावी कधी आणि तिचा भाव काय हे पण महत्वाचं आहे, नाही का?
हां, तर आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा भाव आहे 65,800 रुपये आणि चांदीचा दर आहे 73,000 रुपये किलो. ह्याप्रमाणे तुम्हाला मिळून जाईल. भाव स्थिर नसल्यामुळे एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण मी आत्ताचा तुम्हाला रेट सांगितलेला आहे.
बरोबर. तर मंडळी, अशा छान छान दागिन्याबद्दल माहिती आणि आजचा भाव आम्ही घेऊन येत आहोत Tehre Jewellers and Sons Private Limited. आम्हीच घडविणार, आम्हीच विकणार, हडको नवीन नांदेड. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या 800 700 11 38 या नंबरवर संपर्क साधू शकता आणि तुमचे अधिकचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया राजमुद्राच्या सुवर्णमुद्रा या कार्यक्रमात. नमस्कार.
नमस्कार.